कशा संदर्भात आपण आज निवेदन दिलेले आहे?
आज नवनिर्वाचित कलेक्टर साहेबांना आम्ही भेटण्यासाठी आलो होतो आणि त्यांना एक प्रकरण झालेलं आहे बीड जिल्ह्यातल्या वडवणी या गावामध्ये, की तिथं एका कोर्टामध्ये, म्हणजे एक न्यायालयीन जिथं प्रक्रिया चालते, जिथं लोकांचा विश्वास आहे, त्या कोर्टामध्ये एका वकिलानं फाशी घ्यायची वेळ आणली आणि वेळ आण ज्यांनी वेळ आणली ते सध्या फरार ह्या परिस्थितीत आहेत. त्यांच्या खिशामध्ये एक चिठ्ठी सापडली, सुसाईड नोट सापडलेली आहे आणि त्यानंतरही सुद्धा त्याच्यावर अजून काही एफ आय आर यासारखी
सरकारी वकील होते. सरकारी.
आणि ज्या ज्या ज्यांनी जी फाशी घेतली ते त्या न्यायालयात सरकारी वकील होते. त्या सरकारी वकिलांना जर सरकारी वकिलावर जर ही वेळ येत असेल फाशी घेण्याची, तर सामान्य जनतेचं तिथं काही थारा नाही. तिथून काही लोकांनी ज्या वेळेस ती चिठ्ठी सापडली, त्या चिठ्ठी सापडल्याच्या नंतर एका सेकंदात तिथून जे त्या चिठ्ठीमधले नाव असलेले जे लोक आहेत ते तिथून फरार झाले. म्हणजे ज्या माणसांना ती चिठ्ठी दाखवायची होती, त्यांच्या घरच्यांना चिठ्ठी दाखवायची होती, ती न दाखवता त्यांचं पूर्ण नावासहित त्या लोकांना कळालं आणि तिथून ते फरार झाले. आणि एफ आय आरसुद्धा अजून दाखल झालेली नाही. ही नामुष्की बीड जिल्हा पोलिसांवर आम्ही या निषेध करतो या गोष्टीचा. आणि आमचे वकील जे चंदेल साहेब आहेत, एक साधा भोळा माणूस, एकदम साधारण माणूस जो एवढ्या मोठ्या लेवलला गेला, सरकारी वकील या पदावर गेला, त्या माणसानं असं लक्षात आलेलं आहे प्राथमिकरित्या की त्यांना खूप कंटिन्यू त्रास देण्यात आलेला आहे एका विशिष्ट माणसाकडून आणि तिथल्या दोन व्यक्तींनी त्यांना कंटिन्यू म्हणजे
काय कारण होतं एक निदान नावं घ्या ना तुम्ही.
त्रास त्यांचं नाही, नाव नाही घेता येणार त्याच्यात, त्याचा अजून एफ आय आर झालेली नाही.
अच्छा, बरं बरं.
तर ते दोन जे माणसं आहेत, आम्ही स्पष्ट सांगतो, दोन जे माणसं आहेत त्यांची नावं आहेत तिथं, त्यांनी ते पोलीस प्रशासनाने डिक्लेअर केले नाही आणि या लोकांना तिथून फक्त बॉडी घेऊन लवकरात लवकर पाठवून देण्यात आलं. आणि हेही लोक काही दोन चार लोक गेलते, त्यांना गोड बोलून त्यांनी त्यांच्या हातात बॉडी देऊन त्यांना सुपूर्द केलं.
ते कुठल्या गावचे आहेत ज्यांनी आत्महत्या केली?
हे ज्यांनी आत्महत्या केली आहे आपल्या indewadi गावातले आहेत, परभणी तालुक्यातलं एक गाव आहे आणि तिथले एक सगळे लोक आहेत, हे समाज समाजातील सगळे लोक तिथं गावातील लोक आलेले आहेत.
बरं मग इथे जिल्हा न्यायालयात होते का, कार्यरत होते का इथे जिल्हा न्यायालयात?
या प वडवणी जिल्हा न्यायालयात ते कार्यरत होते, ते सरकारी वकील म्हणून कार्यरत होते आणि चंदेल साहेबांचं नि त्यांनी ती फाशी घेतली.
बरं, काय मागणी केली तुम्ही आता?
आम्ही कलेक्टर साहेबांना एवढीच मागणी केली की तिथले जे मॅडम आहेत, डिवाइस मॅडम, त्यांनी ती जी चिठ्ठी दाखवली ते त्याच्यानंतर त्यांना काही त्याचा फोटोसुद्धा काढता आला नाही ना त्यांचं काही ते कॉपी दिली आणि तिथं त्याच्यावर अजून काही कारवाई केली नाही. तर आमचं मागणी आहे की त्याच्यावर कारवाई व्हावं आणि जी जे आपले त्यांचं पोस्टमॉर्टम झालं आहे त्या पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बी व्यवस्थित दाखवावं. त्या तिथल्या सिव्हिल सर्जनवर सर्वांना म्हणजे त्याच्यावर विश्वास नाही, असे असा म्हणजे नि निर्विश्वासी माणूस ते तिथं बसवलेला आहे.
हम्म, हम्म.
तर त्यांनी जर व्यवस्थित कारवाई केली नाही आणि त्याच्यात जर काही घोळ केला तर त्याची गाठ ही परभणीतल्या लोकांशी असेल एवढं त्यांनी समजून घ्यावं. बीडमध्ये आम्ही येऊन तुम्ही तुम्हाला व्यवस्थित चोप देऊ. जर ही कारवाई व्यवस्थित केली नाही तर आम्ही आहेत आणि तुम्ही हे स्पष्टरित्या आम्ही आमच्या गावातल्या लोकांकडून आणि सर्व समाज बांधवाकडून सांगत आहोत.
Okay, right.